विधानसभा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीत सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून पराभवाचं खापर एकमेकांना फोडलं जात आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडी फुटू शकते अशा चर्चा सुरू होत्या. आता अखेर याबाबतची मोठी बातमी समोर आली. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठी घोषणा केली. ठाकरे गट महापालिका निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा संजय राऊतांनी केली. राऊतांच्या या घोषणेनंतर महाविकास आघाडीत फूट पडल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. मुंबई, पुणे, ठाण्यासह नागपूरपर्यंत आम्ही स्वबळावर निवडणूक लढवू. निवडणुकीत आमचं काय होईल हे आम्हाला एकदा अजमावायचं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊतांनी केलं. राऊतांच्या या विधानानंतर महाविकास आघाडीतील इतर नेत्यांकडून देखील प्रतिक्रिया उमटत आहेत. आम्ही मुंबई, पुणे, ठाण्यासह नागपूरपर्यंत महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवू. आता काय होईल ते होईल, आम्हाला एकदा आजमावायचे आहे. नागपूरला सुद्धा आम्ही स्वबळावर लढणार आहोत. उद्धव ठाकरे यांनी आम्हाला तसे संकेत दिलेत. आघाड्यांमध्ये काम करताना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांना संधी देता येत नाही, याचा फटका पक्षाच्या वाढीला बसतो. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत आम्ही स्वबळावर निवडणूक लढवू, आपापले पक्ष मजबूत करणार आहोत, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. राऊतांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या केलेल्या घोषणेवरून उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशा प्रकारे राऊतांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा करणे म्हणजे महाविकास आघाडीच्या फुटीवर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे.